आगे आगे देखो होता है क्या, आगे आगे देखो होता है क्या,
आहे का म्हणजे लाईनीत?
आगे आगे देखो होता है क्या?
कळेल.
हॅलो बाळासाहेब, तुम्ही आता म्हणाला की जुन्या पक्षावर आम्ही कोणतीही टीका करणार नाही.
हाँ.
भाजपवाले तर उद्धव ठाकरे रोज कोसळतात, तुम्ही काय करणार मग आता?
शेवटी काय आहे, सांगितलं की पार्टी म्हणून जो निर्णय आहे तो आज एका आम्ही आलो म्हणून ती घटना आहे का, आम्ही आलो म्हणून ती प्रक्रिया नाहीये, ती प्रक्रिया सातत्याने राजकारण म्हणून सांगितलं ना.
रोज टीका करतात उद्धव ठाकरेवर, तुम्ही आता टीका करणार की नाही?
नाही नाही, एक मिनिट, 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 ऐका ना, ऐका ना.
मी जुन्या जुन्या विषयावरती टीका करणार नाही हे सांगितलंय तुम्हाला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका कोण करतं? प्रदेश स्तरावरचे आमचे नेते करतात. पुणे शहरातले आमचे नगरसेवक मंडळी टीका करतात का? नाही करत. प्रत्येकाची स्तर ठरलेलं आहे. पुण्याच्या विकासासाठी, पुण्याच्या प्रगतीसाठी हे 5 नगरसेवक हे
तुम्ही पुण्यातल्या शिवसैनिकांवर टीका करणार.
टीका करण्यापेक्षा काम करू, काम करू.
आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. पुण्यातल्या नगरसेवकांचं काम नाही.
शिवसेनेतल्या लोकांवर टीका व्हायची की ही बापट सेना आहे, पण आता खऱ्या अर्थाने बापट सेना भाजपमध्ये आली असं वाटतं का?
नाही नाही, 100% हा जो काही मुद्दा आहे ना, म्हणजे बापट साहेब होते ना त्याच वेळेस मी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि माझ्या विरोधात बापट साहेबांचे शिष्य माझ्या विरोधात होते. म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाही की ती त्यावेळेस बापट सेना होती. बापट साहेबांचं सर्व पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्यावरती, नगरसेवकांवरती प्रेम होतं. पण माझ्या बाबतीत ज्यावेळेस त्यांची इच्छा होती त्याही वेळेस की मी भाजपतर्फे लढावं, पण आमची इच्छा होती की त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षामार्फतच लढलो पाहिजे, म्हणून शिवसेनेतर्फे लढलो आणि शिवसेना म्हणूनच जिंकून आलो होतो. राहिला बापट साहेबांवरती प्रेम माझ्यापेक्षा पत्रकारांचं जास्त आहे, त्यामुळं पुण्यातील पत्रकार बापट साहेबांना एकदम हे होते. म्हणजे आज बापट साहेब गेल्यानंतरही ज्यावेळेस त्यांचं नाव निघलं जातं तर हे बापट साहेबांचा खरा हा सन्मान आहे. आणि बापट साहेबांनी जे काही चांगले आम्हाला गोष्टी शिकवल्यात, म्हणजे त्यांच्याच नेतृत्वात आम्ही तयार झालोय एवढं मात्र नक्की म्हणावं लागेल. कारण ज्यावेळी 25 वर्ष युती म्हणून आम्ही त्यांच्यासोबत काम केलं आणि बापट साहेबांची 2009ची विधानसभेचा प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं होतं, त्यामुळे मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी बापट साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालोय.
धन्यवाद.